नमस्कार सर, तुम्ही कोणते टीव्ही न्यूज चॅनल्स पाहता?
नमस्कार. खरं तर मी कुठलाच न्यूज चॅनल बघत नाही, पण मी साधारणपणे ट्विटर फॉलो करतो आणि ट्विटरवरच माझ्या पण म्हणजे स्वतःच्या पोस्ट असतात आणि त्याच्यावरनं फॉलो करतो.
टीव्ही न पाहण्याचं स्पेसिफिक काही कारण?
त्याच त्याच बकवास न्यूज असतात, तेच तेच सगळं कारण नसताना तेच तेच रिपीट दाखवतात.
आता जर आम्ही तुम्हाला असं सांगितलं की आम्ही पुण्यातला एक पहिला सॅटेलाइट न्यूज चॅनल लॉन्च करतोय, तर तुम्हाला आमच्या चॅनलवर काय पाहायला आवडेल?
पहिलं तर तुमचं अभिनंदन की कारण पहिलाच पुण्यातला तुम्ही चॅनल म्हणताय, तर तुमच्या याच्याकडनं राजकीय दबावापोटी न येतील त्या बातम्या बघायला आवडतील. सामाजिक कुठले आहेत, कारण ह्याच्यात सगळे जे असतात ते पॉलिटिक्स गोष्टी असतात.
येस,
सामाजिक कार्य कोणी केलं आहे, सामाजिक म्हणजे सिटीजन्स फोरम असतील किंवा कुठला सामाजिक उपक्रम जो प्रशासन राबवतोय किंवा सरकार राबवतोय ते जास्त कळलं तर त्याच्यात जास्त बरं आणि शेवटपर्यंत जायला पाहिजे नुसतं. कारण बाबा कुठला बर्निंग इश्यू असेल, ज्वलंत इश्यू असेल आणि तो अर्धवट सोडून जाण्यात मतलब नाही की अरे बाबा ह्याच्यामध्ये दुसरा कोणाचा स्वार्थ आहे, तसं बघायला नको.
पाठपुरावा केला पाहिजे.
पाठपुरावा पहिल्यापासून शेवटपर्यंत. आपण जसं म्हणतो की बाबा एखादी गोष्ट हाती घेतली तर त्या न्यूज चॅनलने शेवटपर्यंत नेली पाहिजे असं.
तुम्ही जे काही अपेक्षा मांडल्यात आम्ही नक्कीच त्याची पूर्तता करू. आता मला सांगा, न्यूज अनकट म्हटल्यावर तुम्हाला काय डोक्यात येतं पहिलं?
न्यूज अनकट म्हटल्यानंतर मला असंच वाटतं की मी जे आता माझी अपेक्षा व्यक्त केली होती की ज्याच्यामध्ये शेवटपर्यंत नेतील, तडीस नेतील, असं एक मला वाटतंय की म्हणजे अनकट आणि ज्या कुठल्याही गोष्टी न लपवता सगळेजण सांगतील असं, म्हणजे त्याच्यात नावावरनं तरी वाटतं निदान तसं.
येस, जसं नाव आहे आम्ही तसंच काम करण्याचाही प्रयत्न करणार आहोत. तर मग पाहणार ना तुम्ही आमचं चॅनल?
तुमचं कसं असणार आहे, म्हणजे टीव्हीवर असणार आहे का युट्यूबवर बघू शकतो मग?
टीव्हीवर, टीव्ही, युट्यूब दोन्हीवर.
Yes, thank you, best of luck.
Thank you. Yes, thank you.